नमस्कार मंडळी, मी वैभव देशमुख.
नमस्कार मंडळी, मी वैष्णवी देशमुख.
तर तुमचं स्वागत आहे.
मला मारलं ना.
नाही काय इथं मारलं तुम्ही, तिला इथे दुखतंय. तर तुमचं स्वागत आहे challenge नंबर दोन मध्ये. ठीक आहे, आज सेकंड पार्ट आम्ही कंटिन्यू करत आहे. काल एक पार्ट टाकला, आज एक पार्ट टाकत आहोत. आणि कालचा पार्ट जर तुम्ही बघितला नसेल तर लवकर राहून बघा, खूप मजा येणार आहे कालच्या पार्ट मध्ये. आणि जर तुम्ही बघितला असेल तर thank you so much for watching. आणि आज आहे part two of the challenge. आणि आजचं challenge आम्हाला दिलं आहे एक आमच्या सबस्क्रायबरने. मी त्यांचं नाव घेतो, एक मिनिट मी जातोय, मला ऍक्च्युअली नाव लक्षात नाहीये. आणि मी त्या दिवशी कालच्या व्हिडिओमध्ये विचारलं होतं की आम्ही उद्याच्या व्हिडिओमध्ये कोणतं challenge करू, तर त्यांनी एक challenge सांगितले आम्हाला, तर ते आज आम्ही challenge कंप्लीट
करणार आहोत. It's my passion, it's my passion असं त्यांच्या अकाउंटचं नाव आहे, पण त्यांचं नाव मला माहित नाहीये.
तुमच्या
It's my passion यांनी कमेंट केली आहे की तुमच्या येथील मेन रोडवर जाऊन एक नेमचे तीन पर्सन शोधायचे आहेत.
आहेत. My name is Prachi.
Vaishnavi
Okay, म्हणजे ते- तिचं नाव प्राची आहे, त्यांचं नाव प्राची आहे. आणि त्यांनी असं challenge दिलं आहे की आमच्या खाली मेन रोडला जाऊन एकाच नावाचे तीन व्यक्ती शोधायचे. मग मी त्यांना खाली कमेंटला रिप्लाय दिला, त्यांना विचारलं,
की कोणत्या नावाचा विचार अं, शोधू हे पण तुम्ही सांगा, ठीक आहे. हे म्हणजे चिटिंग नाही होणार, हे पण तुम्ही सांगा.
हम्म.
तर त्यांनी रिप्लाय दिला आहे.
दादा जर तू जिंकलास तर प्रणव नावाचा पर्सन शोध आणि दीदी तू जिंकलीस तर अं, भक्ती नावाची मुलगी शोध. तर ठीक आहे, आता आम्ही गेम खेळूयात.
भाई तू एवढं अवघड challenge, एवढं एक एक पर्सन हुडकायला पाहिजे आम्हाला फक्त.
ठीक आहे गाईज, आम्ही कोशिश करणार आहोत, माहित नाही मिळेल का नाही, बट तुमच्या म्हणण्यावरून हा ट्राय करायचं, ठीक आहे.
मिळेल मिळेल. वैष्णवी नावाचे शंभर आहेत, वैभव नावाचे शंभर आहेत, तरी बघ.
वैभव नाही, वैष्णवी नाही, भक्ती आणि प्राची नाही.
प्राची. पहिल्यांदा प्राची.
अरे मुलाचं नाव काय सांगितलं ना, मुलीचं भक्ती, प्रणव आहे ना.
Pranav.
म्हणजे म्हणजे
गेम खेळायचा आपल्याला आता. आणि गेम खेळून जर तू जिंकलीस तर भक्ती नावाचा, मी जिंकली प्रणव. चला गेम स्टार्ट करूया आपण.
गाईज, आजच्या गेमचं नाव आहे Spill the water, ठीक आहे.
Spilled water.
म्हणजे तो स्पे एका ग्लासमध्ये आम्ही एका ग्लासमध्ये आम्ही पाणी घेणार आणि त्याच्यामध्ये मतलब बारी बारीने पाणी टाकणार.
Spilled water challenge. Spilled water challenge.
जर ज्याच्याकडून पाणी टाकलं आणि त्याच्याकडून सांडलं, ग्लासमधलं पाणी पडलं तर तो हारला, ज्याच्याकडून नाही सांडलं तो जिंकला.
तो जिंकला.
आणि जो हारणार तो ते अं, नावाचे पर्सन सोडणार मार्केटमध्ये जाऊन, ठीक आहे, रोडला रोडला सॉरी.
मार्केटमध्ये रोडला.
चला आपण गेम स्टार्ट करूया, ठीक आहे.
चला.
तर काय आता गेमला चालू करूयात आपण. ठीक आहे, तर आम्ही याच्यामध्ये थोडंसं कुंकू टाकले म्हणजे दिसेल तुम्हाला की कुठून पाणी जास्त पडतंय. तर लेडीज फर्स्ट, चल लेडीज फर्स्ट, चल टाका.
तुला सांगते आता, बघ तू फक्त, तू बघ फक्त, तू बघच.
कोण जिंकणार आहे बघूयात आपण. ठीक आहे, हो हो बघ. हा चल, अय हळू हळू, माझं पहिलं सांडलं सांडलं पाहिजे त्याच्यामध्ये. ठीक आहे, आउट, गेम आउट.
आ, नाही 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 नाही, पलटाव.
हा हा बिलकुल नाही गाईज, पचका झाला. ओव्हर कॉन्फिडन्स मध्ये होती, ओव्हर कॉन्फिडन्स नाही, मी जिंकणार नाही. गाईज रूल असतात.
<laughs> चिमटा चिमटा चिमटा.
ओय चिमटा चिमटा बसला इकडे. तर गाईज रेडी हो, ठीक आहे. चलो चलो खाली. आता हुडकायची तुला भक्ती नावाच्या मुली तीन शोधायच्या, ठीक आहे.
मी असं
असं चलो असं हे इथे दाखवलं तू वर कॉन्फिडन्स मध्ये सगळं पाणी आहे बघा, पाणी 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 हे बघा, तुम्हाला दिसतंय का नाही काय माहिती.
ओय, माझ्या अंगावर. माझा शर्ट, माझा व्हाईट शर्ट आहे मार.
पाणी इथं
सगळं तुझ्यामुळे झालं.
सांडलेला आहे.
तू मला मारलं होतंस म्हणून माझा मूड ऑफ झाला.
होय.
तो कशाला मला मारायचं? मला मारायचं कशाला?
<laughs> तर गाईज ना, चलो आपण आता हिला भेटूयात खाली. भक्ती नावाची तीन मुली हुडकत, चलो.
स्वतः आम्ही ऍक्च्युअली बाहेर आलेलो आहोत मेन रोडला, <laughs> मेन रोडला.
हॅलो.
आणि इकडे एवढी भीड आहे, इकडे एवढी भीड आहे, तुम्हाला मी दाखवतो, हे बघू शकता खूप भीड आहे ऍक्च्युअली. सगळे लोक आमच्याकडे बघतात जात आहेत. आणि इकडे बघा शकता, इकडे मेन रोड आहे हा, ठीक आहे.
आणि खूप खूप आम्ही खूप लांब जाणार पण माहित नाही यार.
आणि आता आम्ही आलेलो आहोत मेन रोडला. तर आता हिला challenge एक्सेप्ट केलेला आहे ना, ते तिला शोधायचे आहेत ऍक्च्युअली तीन लेडीज जिचं नाव भक्ती आहे.
एक्सेप्ट केलेलं आहे पण काय माहित भक्ती नावाचं.
भक्ती हे नाव खूप अवघड दिलं आहे, कारण त्यांनी विचार करून दिला I think कोणी प्राचीन, कारण तिला माहिती मुंबईमध्ये भक्ती नाव कोणाचं नसेल किंवा कमी कमी लोकांचं असेल, कारण मराठी लोकांमध्येच भक्ती नाव असं घेतात, मतलब नाव ठेवतात.
हा, असेल, आहेत आहेत पण ऍक्च्युली हा.
Let's see आम्हाला भेटतायत का नाही, ठीक आहे.
आता मला तर फॉरेनर दिसाले समोर. फॉरेनर मध्ये भक्ती लोक कोण येणार यार?
हा इकडे फॉरेनर आहेत, फॉरेनरला पण विचारत काय नाव आहे तुमचं, ठीक आहे.
चलो यार, बाय बाय यार.
ठीक आहे गाईज, रडायचं नाही प्राची.
प्राची, तूने रुला दिया मुझे.
<laughs> ठीक आहे, चलो स्टार्ट करूयात आपण, ठीक आहे.
चलो हाँ.
चलो गाईज, इकडे आम्ही जाणार आहोत आणि विचारत आहोत, ठीक आहे.
यार <laughs> यार,
सो गाईज आता आम्ही या दोन लेडीजला पकडलेलं आहे, शिकार आहे आमचा. ठीक आहे, चालू कर चालू कर. तुम्ही आपका नाम क्या विचार. ही पहिला आहे, ठीक आहे, पहिला आहे.
एक्सक्यूज मी दीदी, आपका नाम क्या है?
विचार विचार.
अरे यार, हमारा एक मुझे challenge मिला है एक. एक्चुअली मुझे भक्ति नाम की लड़की ढूंढनी है. <laughs>
वो भी एक नहीं तीन. या आपका नाम क्या है?
नहीं, मेरा ममता सुनीता.
ममता, How sweet name यार, मुझे भक्ति नेम की चाहिए.
Okay <laughs> thank you.
Thank you.
दोन नाही.
आता पण नाही भेटलेलं.
नेक्स्ट है हा ग्रुप आहे. चलो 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 चलो, फटाफट फटाफट जा जा जा, मजा येणार खूप.
एक्सक्यूज मी दी, हेलो, आप में से किसी का भक्ति नाम है? हाँ, आपका नाम क्या है?
शीतल.
अरे यार
आपको नाम, एक्सक्यूज मी, आपको नाम पूछना है. भक्ती ऐसा मतलब विचारायचं नाही तुला.
यार सीरियसली मुझे ना एक challenge मिला है जिसमें मुझे भक्ति नाम की लड़की ढूंढनी है, लेकिन मुझे मिल नहीं रही है.
आप लोग मराठी हो क्या? ओके, मराठी आहे ते.
Thank you.
Okay thank you.
हाँ हाँ
या गाईज नाही भेटलेली हिला आणखीन. आणि डायरेक्ट तू असं विचारायचं नाही की भक्ती नाव आहे का तुमचं, नाही, ठीक आहे.
नाही. ओ okay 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 okay.
भक्ती नाव विचारायचं नाहीये तुला, ठीक आहे.
आता तुम्हाला सांगते
असं विचारायचं तुला की तुमचं नाव काय, ठीक आहे. तिकडे तर मावशी बसल्या तिकडे, त्यांना विचारायचं.
गाईज यार, मुली तर भेटा नाही मला, बायकांना बघूयात. हॅलो आजी, तुमचं नाव काय आहे? तुमचं नाव
नाव बोलते काय?
ऍक्च्युली ना मला एक टास्क भेटला ज्याच्यामध्ये मला भक्ती नावाची एक अं, स्त्री हुडकायची, म्हणजे फिमेल हुडकायची.
तुमचं नाव सांगा ना तिला.
ओके ठीक आहे, thank you.
Thank you. So guys तिचा ना पचका झालेला आहे. इकडे इकडे विचार, हा विचार विचार फटाफट फटाफट.
एक्सक्यूज मी दीदी, आपका नाम क्या है? हाँ, मीना.
मीना.
यार आपका नाम क्या है?
ओके
सुषमा.
सुषमा. ओके ठीक है, thank you.
No thank you.
Actually मुझे भक्ति नाम की लड़की ढूंढनी है.
विचार इकडे पुढे.
हेलो दीदी, आपका नाम क्या है बेटा? कोमल. कोमल. और इनका?
Okay, thank you.
Fail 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 fail. फटाफट फटाफट फटाफट.
Fail guys यार.
नेक्स्ट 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 कोण आहे?
हॅलो दी, तुमचं नाव काय आहे? आपका नाम क्या है? गुड्डी. गुड्डी.
अरे यार, पचकाच होते सगळीकडे हिचा. लोक हिला सांगत पण नाव पण नाही सांगत यार, विचार तिला कोणाला.
यार चुप बस.
आता ही ना बिझी वुमन आहे तिकडे सगळ्या, पण तरी पण विचारते विचार विचार.
अरे यार, यहाँ पे कितनी अच्छी अच्छी मच्छी है, मुझे तो खाने का मन कर रहा है. काकू, तुमचं नाव काय आहे?
लक्ष्मी.
ओके. काकू, तुमचं नाव काय आहे?
कुंदा.
अ, तुमचं?
माझं नाव कुंदा.
अ, दोघीचं कुंदा आहे. अरे बापरे, मला ना भक्ती नावाची मुलगी पाहिजे, ती तीन पाहिजे, मला दोन कुंदा भेटला.
बोला बोला बोला. मला सरनेम बोला ना.
हा.
कुंदा भगत.
अच्छा.
आणि कुंदा पादरी. पादरी.
ओ भाऊ, मच्छी खूप छान बनवताय तुम्ही. दीदी, तुमचं नाव काय?
प्रणिता.
प्रणिता. यार, सगळ्यांचं स्वीट स्वीट नाव आहे, पण मला भक्ती कोण भेटत नाहीये ऍक्च्युली यहाँ पे.
ओके, चल नेक्स्ट नेक्स्ट.
काकू, तुमचं नाव काय आहे?
माझं नाव वासंती.
तुमचं?
यामिनी. यामिनी का सुमन.
तुमचं?
Suman, okay,
इथे कोण भक्ती नाहीये का? भक्ती नाहीये का? भक्ती?
ती नाही.
अरे यार, मला भक्ती नावाची मुलगी सापडवायची.
कोणती मुलगी?
भक्ती.
next.
मला ना challenge भेटले, भक्ती नावाची मुलगी सापडवायची मला.
Okay, thank you. विचारा.
यार यार यार, प्रीती आहे, भक्ती आहे, सगळे.
प्रीती नाही. ओके.
काकू, तुमचं नाव काय आहे?
तुमचं नाव काय आहे?
कुंदा काळे.
कुंदा काळे. सगळे कुंदा कुंदाच आहेत का इथे?
<laughs>
हा हा ना, मी त्यांना पण विचारलं होतं.
विचार नेक्स्ट.
यार. काकू, तुमचं नाव काय आहे?
काशी.
काशी. तुमचं?
हेमा.
हेमा.
हेमा बाबे.
तुमचं नाव काय?
विलासिनी.
विलासिनी.
त्यांचं विचार.
भक्ती नाव आहे कुणाचं?
काय?
भक्ती नाव आहे?
भक्ती नाव नाही.
बाप रे.
काशी. काशी जय मल्हार मी.
काकू, तुमचं नाव काय आहे?
माझं नाव त्रिवेणी.
तुमचं?
चित्रा.
चित्रा. अरे यार, मला भक्ती कोण भेटा नाही एक पण.
नो, तिकडे तिकडे बघ.
काकू, तुमचं नाव काय?
भारती.
भारती.
भारती भेटली.
भारती भेटली. तुमचं नाव?
हिरा. हिरा.
हिरा.
ओके,
तुमचं?
लीला. लीला.
तुमचं?
भारती.
भारती. दोन भारती भेटली, दोन भारती.
वा वा वा.
भक्ती कॅन्सल.
ऍक्च्युली आम्हाला भक्ती नावाची मुलगी हुडकायची किंवा स्त्री हुडकायची. हिला challenge भेटलंय, भक्ती नावाच्या तीन मुली हुडकाय शोधायच्या आहेत. हा, भक्ती.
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 हा,
हा हा
भक्ती कोणतंच नाव नाही.
नाही ना इकडे.
ना, अवघड challenge दिले
पूर्ण याच्यात नाही भक्ती.
<laughs>
मला. गाईज, इथे पण वैभवला काम लागलेलं आहे की याला युट्यूबचं चॅनल विचारताय भाई.
मतलब लाइक कंटेंट निकालना या फिर एक दो घंटे में हो जाता है. ये देखो, ये हमारा चैनल है, अभी हमारा टेन इलेवन के क्रॉस हुआ है.
मला बघून याला युट्यूबचे प्रमोशन भेटायले की काय?
Wow, very nice.
Yeah thank you so much.
Congratulations. Hope you
Yeah thank you so much. देखो, हम लोग अभी स्टार्ट कर रहे हैं, कंटिन्यू करना है क्योंकि हम लोग को टाइम नहीं मिला है ज़्यादा.
गाईज, मी ते सगळ्यांना विचारले, ठीक आहे यार, पण एक पण भक्ती नाही भेटली मला. ऍक्च्युली दोन भारती भेटली, पण भक्ती कोणच नाही भेटली.
या या जॉब एंड स्टडीज.
ठीक आहे यार, सॉरी यार प्राची.
मैं मेकअप मेकअप आर्टिस्ट भी हूँ As a professional.
Guys यार, वैभवची खूप ओळख निघते सिरियसली.
या या okay, your I D.
You can't ping me na. You can can you ping me? Soya.
Zoya.
Twenty five eighty five. यार गाईज, बघा वैभव वैभव त्याचा Business makeup artist आहे ना तो ऍक्च्युली, तर त्याला खूप ओळखी आहेत, खूप एन्क्वायरी येतात.
Twenty five eighty five. Okay, I will. Yeah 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 sure. Thank you so much Vaibhav. And yours?
Guys, इथे एवढी इच्छा होती यार.
Okay, आता माझा व्हिडिओ. सो गाईज ना, आता आम्हाला एक अं, भेटला होता कोणतरी आणि ते आमचं वर्क लाईक रिअली अप्रिशिएट करत होता आणि अं, त्यांनी आमची इन्स्टा आयडी पण घेतली आणि मेकअप वगैरे पाहत होते.
आणि
त्यांनी आयडी आमची सर्च केली, की एक्सप्लोअर केली आणि रिअली त्यांनी आमचं वर्क अप्रिशिएट केलं. Thank you so much Zoya. आणि अं, <clears throat> त्यांनी युट्यूब त्यांना पण युट्यूब चॅनल चालू करायचं. सो आम्ही म्हणजे ते विचारत होते की कसं कसं करायचं आहे, किती टाइम लागतो वगैरे वगैरे.
हो,
Thank you so much.
काही तिकडे ना थोडेसे बेगर लोक आहेत.
हॅलो, तुमचं नाव काय आहे? आपको मराठी समझ में आती है?
नहीं आती है.
आ
हिंदी.
नहीं आती है.
नहीं आती है. आपका नाम क्या है?
नाम नामू किरण.
ईरान. ओके.
काय तिथं नॉर्थ ईस्ट मुली आहेत बरं का, नाही सॉरी, नेपाळी मुली आहेत. मी त्यांना challenge दिले दिला की त्यांना विचारायचं जाऊन, ठीक आहे.
करतोय का तू यार? हॅलो, एक्सक्यूज मी, आपका नाम क्या है?
काय झालं?
नो रिस्पॉन्स.
इकडे विचार, पुढे पुढे.
Hello, excuse me aunty, आपका नाम क्या है?
अफी.
त्यांना हिंदी येत नाही वाटतंय.
What's your name?
अफी.
आपकी?
हाँ.
ओके, I don't know ना आपका नाम कैसा है मतलब.
अफी.
ओके, आपका नाम क्या है?
Helen.
Hello.
या.
Okay, thank you.
काय झालं?
Hello आपकी.
क्या क्या क्या?
Hello.
Oh my God, hello ना आपकी. त्यांना हिंदी येत नव्हती.
येत होती. ते बोलले आपकी आपकी. मी म्हणते काय बोलताय आपकी? कॅमेरा चालू ठेव ना.
हं.
मी बोलते अ, ते बोलते आपकी आपकी.
पुढे चल ना.
मी ते काय बोलत होते, आपकी आपकी नाव सांगत होते, ठीक आहे.
हम्म.
मी बोलते आपकी काय बोलताय? मी बोलते व्हॉट्स your name? ते बोलते आपकी. मी बोलते आपकी नाव आहे तुमचं?
ओके, आपकी नाव होतं. ठीक आहे, ह्या का कोण विचार विचार ना.
हॅलो काकू, तुमचं नाव काय आहे?
राजश्री.
राजश्री. राजश्री भक्ती नाहीये यार.
ओके राजेश, नेक्स्ट विचार इकडे कोणाला तरी.
नेक्स्ट नेक्स्ट बोळामध्ये फिरायला लागले मी. काकू, तुमचं नाव काय आहे?
काय झालं?
आम्हाला भक्ती नावाची एक अं, भक्ती नावाची एक लेडीज पाहिजे, मला भेटत नाहीये. तुमचं नाव काय आहे?
भक्ती नावाचे.
हा, तुमचं नाव?
आशा कलवार.
आशा. भक्ती नाहीये म्हणजे.
नाही भेटली आणखी काय? ही नाही, नाही विचार, हे नाही विचार, विचार विचार विचार.
मला challenge भेटलंय, मला challenge भेटलंय, challenge. हा.
हा, विचार त्यांना.
हॅलो, एक्सक्यूज मी, आपका नाम क्या है? No response, no response.
हे कर, हे नाही विचार.
काका, तुमचं नाव काय आहे?
माझं ना का
हा, ऍक्च्युली मला एक challenge भेटलंय.
कसला?
मला भक्ती नावाची मुलगी हुडकायची किंवा एक लेडीज.
मला होते.
म्हणजे कोण, म्हणजे मी सगळ्यांना विचार तुमचं नाव काय, मला भक्ती नावाची मुलगी हुडकायची फक्त.
माझं नाव तृप्ती.
तृप्ती यार, भक्ती तृप्ती, <laughs> पण भक्ती नाही भेटली
<laughs> ओके, तृप्ती भेटली पण भक्ती नाही भेटली.
यार.
गाय
<laughs> तर गाईज, आता आम्ही आलेलो आहोत घरी. एवढं काय घाण दिसतंय.
गाय
तर गाईज, आता आम्ही आलेलो आहोत <laughs> challenge करून. तर हरलेली आहे बिचारी. रडूच रडू. प्राची दिदी हरली, दीदी हरली. तू challenge दिलं एवढं अवघड दिलं ना, बापरे बाप, मला पण वाटत होतं.
मी दोन भारती हुडकले, भारती.
आणि तीन कुंदा, ठीक आहे, तीन लेडीचं कुंदा नाव शोधलं आणि दोन भारती आणि एक तृप्ती.
पण पण भक्ती शोधली नाहीये.
भक्ती एक पण नाही सापडली.
सॉरी बोल, मी काय बोलतो.
सॉरी.
तर काही हरलेली आहे, हिला भक्ती नाही सापडलेली. मला नाही वाटत की इकडे कोण भक्ती राहत. आम्ही ज्या एरियामध्ये राहतो ना तिकडे नाहीच राहत फॉरेनर, नेपाळी लोक.
तिथं सगळे जण असे नाही का फॉरेनर्स वगैरे आहेत आणि Nepali and Chinese and North East and all.
आणि आम्ही Chinese लोकांना पण विचारले, Nepali लोकांना पण विचारलंय, त्यांचं तर नाव काय विसरले असशील तू.
आपणी हॅलो हॅलो
आणि हॅलो हॅलो आणि आपनी नाव होतं एका मुलीचं, अपनी आपनी असं काहीतरी असं असं गाईज.
आपनी आपनी जापनी आपनी
तर काय करू, तर thank you so much for watching इथपर्यंत. आणि नेक्स्ट ब्लॉग मध्ये नेक्स्ट challenge लवकर सांगा.
काहीतरी पॉसिबल challenge आहे.
हा एकदम मस्त, एकदम कडक द्या, कडक धडकता भडकता, ठीक आहे.
पॉसिबल.
हा
भक्ती, माझंच नाव भक्ती. चल, एक भक्ती भेटली, ही दुसरी भक्ती भेटली आणि ती दुसरी, तू दुसरी भक्ती, तीन भक्ती भेटल्या.
<laughs> आणि तू दुसरी व्यक्ती
खेळ खलास.
गप. तर काय नेक्स्ट challenge काय करायचं ते नक्की सांगा कमेंट मध्ये, आम्ही पक्का करू, ठीक आहे. तोपर्यंत काळजी घ्या, नमस्कार, राम राम, जय जय भाग, जय जय किसान, ठीक आहे, जय राम जी की गाईज, जय राम जी की, ठीक आहे, बाय गाईज.
जय राम राम जय राम राम राम.
नक्की सांगा कमेंट करून नेक्स्ट challenge, ठीक आहे. काळजी घ्या, बाय.